जी हाय जी हाय हॅलो. लाईव्हला लाईक करा. दीपाली ताई हाय, विशू हाय. दीपाली ताई, लाईव्हला लाईक करा. दीपाली ताई, तुम्ही लाईव्ह नाही घेते का दीपाली ताई? लाईव्हला नाही आहे का तुम्ही? जीजी हाय जीजी. दीपाली ताई म्हणतात कशी आहे? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? छान व्हिडिओ टाकताय आता तुम्ही, पाहिले मी तुमचे व्हिडिओ. काय दिदू झोपला आहे, रडकू का? ओके. नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. अर्धा तासच लाईव्ह घेणार आहे मी.
त्यामुळे अर्धा तास थांबा सर्वांनी. जास्त वेळ नाही घेणार आहे मी आज. एक मराठा लाख मराठा. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. अजित दादा म्हणतात ते दीदी लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. गवळणी कशा वाटतात ते तुम्हाला? पाहिल्या का तुम्ही? कशी वाटतात ते तुम्हाला गवळणी? गवळणी आवडतात का तुम्हा सर्वांना? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. पी सीवरती बारा जण थांबणार आहे. पहरा देण्यापेक्षा एक कमेंट केली तर बरं होईल. एका कमेंटने काय होणार आहे असं, किंवा एका लाईकने काय होणार आहे असं? दीपाली ताई म्हणतात ते बच्चू कसं आहे? बरं आहे. तुम्ही कसे आहात? सांगितलं नाही दीपाली ताई तुम्ही. मी दोन वेळा तुम्हाला विचारलं, तुम्ही कसे आहात? अजित दादा म्हणतात ते दीदी गवळणी खूप छान आहेत. धन्यवाद. दीपाली ताई बरं आहे, बरी आहे. ओके, काळजी घ्या दीपाली ताई. अजित दादा, दीदी जेवण झाले का? खिचडी खाल्ली सकाळी. दीपाली ताई म्हणतात मी ट्रेनमध्ये आहे, आवाज नाही आला. ओके, काळजी घ्या म्हटलं मी तुम्हाला. कुठे चालला आहे तुम्ही ट्रेनमधून? दीपाली ताई म्हणतात ते हो. ओके दीपाली ताई, जेवण केलं का दीपाली ताई तुम्ही? अजित दादा तुमचं जेवण झालं का?
सबस्क्राईब करा जे नवीन आहेत त्यांनी. लाईव्हला लाईक करा. दोनच लाईव्हला लाईक दिसतात, असं का बरं? दीपाली ताई म्हणतात मुंबई, ओके. आम्हाला कधी नेताय मग मुंबईला गणपती पाहायला? दीपाली पण ताई म्हणतात ते नाही अजून, ओके. डॉक्टर पाटीलजी हॅलो, हाय, हॅलो. अजित दादा म्हणतात होय दीदी, झाले जेवण, ओके. अजित दादा म्हणतात ते दीपाली दीदी लाईव्हला लाईक करा. फेमस फेमस काय नाव नक्की? हाय हाय क्यूट हाय. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचे लाईव्हवरती. अजित दादा कमेंट करा. <laughs> दीपाली ताई म्हणतात चल जाऊ, कधी येणार सोबत मुंबईला? गणपतीमध्ये येते. नक्की नेणार ना पण मला? येते मी. मला लालबागचा राजा पाहायचा आहे. अजित दादा म्हणतात दीदी आईची तब्येत कशी आहे? बरी आहे, बरी आहे तब्येत आईची. दीपाली ताई म्हणतात ते बच्चूला घेऊन जाऊ गर्दीमध्ये बच्चूला. दीपाली ताई म्हणतात ते तीन दिवसासाठी जाऊ आपण. तीन दिवसासाठी नाही जमणार, पण एक दिवसासाठी जमेल.
अजित दादा म्हणतात ते दीदी पाऊस येतोय का? हो पाऊस आहे खूप इकडे. तिकडे आहे का पाऊस? दीपाली ताई म्हणतात ते लाईक केलंय. धन्यवाद दीपाली ताई. दीपाली ताई म्हणतात हो ग चल okay done done done. Deepali ताई जाऊया गणपतीमध्ये लालबागचा राजा पाहिला. अजित दादा पाऊस आहे का? हो आहे. दीपाली ताई म्हणतात ते आता येता का? नाही आता नाही जमणार. दीपाली ताई म्हणतात काय नाही होत. ओके झोप. काय झालं? झोप झोप इथं चल. काय पाहिजे काय? ये मांडूया. मग काय झालं? त्याला उठवू नकोस. गर्दी तर आहे ना. दीपाली ताई म्हणतात गर्दी तर आहे ना. हम्म बरं जाऊ. दीपाली ताई म्हणतात बरं जाऊ. गणपती तर पाहायचा आहे ना, गर्दी असली तरी चालेल. संदीप दादा म्हणतात ते नमस्कार ताई. नमस्कार संदीप दादा. दीपाली ताई म्हणतात दहा सप्टेंबरला जाऊ. ओके या ना. अगं तुला म्हणलंय ना मी ये. चल ये. मग काय? मग माझ्याकडे पण येत नाही, रडतेस का मग तू? आ चल पटकन ये चल. मग काय करायचं? खिचडी आणू का तुला? खिचडी खायची का? मग काय आणू? आई मारेन आता तुला. त्याला उठवू नकोस अगं सावी. रड मग रड. किती रडते मला पण बघू दे. रड रड. ये चल. मग काय पाहिजे? काय झोपायचं? चल झोपूया. मग काय झोपूया चल. शाना माझं बाळ.
लाईक डन, धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. अजित दादा म्हणतात ते दीदी सावीलाच राधा. हो, सावीलाच राधा केलं होतं. संदीप दादा म्हणतात ते जेवण झालं आहे का? उपवास आहे संदीप दादा, खिचडी खाल्ली आहे. या ना सावी, का गाशी करतेस ग तू? मुद्दाम करतेस ना तू? अच्छा, मग काय पाहिजे? काय काय घेऊ की मग? हं, मग कडेवर घेऊ होय. कडेवरती मग मग काय? ये ना मग, रडू नको, शांत बस. पाय दुखतोय, पाय चोळते ते. मग काय काय? गप ना, गप, रडू नको. तू का रडते मोकरच? गप.